आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. सध्या भर उन्हाळ्यात अचानक वातावरणात बदल झाल्याने या बदलाचा परिणाम लहान मुलांच्या आरोग्यावर होताना दिसून येत असताना लहान मुलाचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहावे या उद्देशाने सावनेर येथील कांबे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रविवार पंचवीस मेला निःशुल्क आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी लहान मुलांची निःशुल्क तपासणी करण्यात आली. तसेच बालरोग निदान व चिकित्सा, वातरोग, चर्मरोग आदींच्या निःशुल्क तपासण्या करण्यात आल्या. शिबिरात सहभागी सर्व बालकांची मोफत तपासणी करून सर्व बालकांना सुवर्णप्राशन डोस देण्यात आला. शिबिरात सहभागी सर्व बालकांची डॉक्टर स्वप्नील राजू कांबे व डॉक्टर शिवानी राजू कांबे, बालरोग तज्ज्ञ व जनरल फिजिशियन या डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. यावेळी निःशुल्क आरोग्य तपासणी शिबिराच्या ऐंशीच्या वर रुग्णांनी लाभ घेतला. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवेश, सावनेर, नागपूर. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.